नाशिक जिल्हा रुग्णालयातून 5 दिवसांच्या बाळाची चोरी, अवघ्या काही तासात बाळ आईच्या कुशीत. नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात शनिवारी धक्कादायक घटना घडली होती. 5 दिवसांपूर्वी जन्मलेल्या बाळाच्या मातेशी ओळख वाढवत संशयित महिलेने ऐन डिस्चार्जच्या वेळी मातेच्या डोळ्यांदेखत बाळ चोरी करून पळ काढला होता. महिलेचे हे कृत्य काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. आता हे बाळ शोधण्यात नाशिक पोलिसांना यश आले असून चोरी गेलेलं बाळ अवघ्या काही तासात पोलिसांनी आईच्या कुशीत पोहोचवले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की, मूळचे उत्तर प्रदेशचे, सध्या सटाणा परिसरात वास्तव्यास असणाऱ्या शेख कुटुंबातील सुमन अब्दुल खान हिला प्रसव वेदना सुरू झाल्याने 28 डिसेंबर 2024 रोजी पती अब्दुल याने प्रसूतीसाठी महिलेला जिल्हा रुग्णालयात दाखल केले. उपचारानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे डिसेंबर 29 रोजी ही महिला प्रसूत होऊन तिने गोंडस बाळाला जन्म दिला. दरम्यान बाळाची माता प्रसूतीपश्चात कक्षात दाखल असताना बाळ हे बेबी केअर युनिटमध्ये होते. त्याचवेळी एक संशयित महिला गेल्या 4 ते 5 दिवसांपासून बाळंतीण महिलेच्या पतीसह तिच्या संपर्कात होती. माझे नातलग दुसऱ्या वॉर्डमध्ये ॲडमिट असून त्यांची शुश्रूषा करण्यासह डबा पुरविण्यासाठी मी येत असते, असे सांगत तिने मराठी व हिंदी भाषेचा भडीमार करून बाळंतीण महिलेशी ओळख वाढविली. याच ओळखीचा गैरफायदा घेत संशयित महिलेने गुटगुटीत बाळ आवडत असल्याने मागील 3 दिवसांपासून हाताळले. महिलेवर बाळंतीण व तिच्या पतीचा काहीसा विश्वास बसल्याने त्यांना कुठलाही संशय आला नाही. त्यातच बाळ व मातेची प्रकृती ठणठणीत असल्याने दोघांनाही शनिवारी डिस्चार्ज देण्याचे जिल्हा रुग्णालयातील परिचारिकांनी सांगितले. त्यानुसार बाळाचे वडील रुग्णालयात डिस्चार्ज व कागदपत्रांची पूर्तता करत होते. त्याचवेळी महिला बाळाच्या आईजवळ आली. बोलणे सुरू असतानाच संशयित महिलेने बाळंतिणीचे कपडे, साहित्य व बाळाला मी सांभाळते व परिसरात फिरवते असे सांगितले. मातेचा तिच्यावर विश्वास असल्याने व तोंडोळखीने तिने बाळ महिलेकडे सोपविले. त्याचवेळी बाळाची आई आवरसावर करत असताना महिलेने बाळाच्या आईचा विश्वासघात करून काही क्षणात बाळ चोरून पळ काढला. घटनेची माहिती कळताच परिमंडळ एकचे उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक सुरेश आव्हाड व गुन्हे शाखा युनिट एकचे पथक दाखल झाले. यानंतर पोलिसांनी चौकशी करून बाळाचा व महिलेचा शोध सुरू केला होता. चोरी गेलेले बाळ शोधण्यात नाशिक पोलिसांना यश आले आहे. जिल्हा रुग्णालय आणि पोलीस प्रशासनाच्या सतर्कतेमुळे चोरी गेलेलं बाळ अवघ्या काही तासात आईच्या कुशीत पोहोचले आहे. पोलिसांनी सपना मराठे 35, राहणार धुळे या महिलेला ताब्यात घेतले आहे.